ओतूरच्या बाबाजी चैतन्य महाराज परतीच्या पालखीचे ठिकेकरवाडीत स्वागत. शरदराव लेंडे यांनी केला वारकऱ्यांचा सत्कार. श्री संत तुकाराम महाराज यांची गुरु श्री बाबाजी चैतन्य महाराज यांचा पंढरपूर येथून परतीच्या मार्गावर असलेला दिमाखदार पायी पालखी सोहळा ठिकेकरवाडी येथे आला असताना पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य शरदराव लेंडे यांनी ठिकेकरवाडी येथे पालखीचे मनोभावे दर्शन घेऊन स्वागत केले. यावेळी ठिकेकरवाडी या आदर्श गावचे सरपंच संतोष ठिकेकर, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व ग्रामस्थ आणि महिला भाविक भक्त भगिनी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व वारकऱ्यांना यावेळी नाश्ता, चहा पाणी करण्यात येऊन प्रत्येक वारकऱ्यांचा शरदराव लेंडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन फेटे बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना लेंडे यांनी ओतूर गावच्या पालखीचे महत्त्व विशद केले. ओतूर येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज संजीवन समाधी मंदिर असून संत तुकाराम महाराजांचे अनुग्रह मंदिर व स्वप्न दृष्टांत मंदिर देखील ओतूर येथे आहे. संत तुकारामांना ओतूरच्याच पावनभूमीत चैतन्य महाराजांनी स्वप्न दृष्टांत देऊन आणि प्रत्यक्ष भेट देऊन अनुग्रह देत रामकृष्ण हरी या मंत्राची दीक्षा दिली आहे. आज हाच रामकृष्ण हरी हा मंत्र तेव्हापासून जगभर रूढ झाल्यामुळे या पालखीला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे त्यांनी सांगितले व भक्तिपूर्ण वातावरणात आणि रामकृष्ण हरी या मंत्रांच्या गजरात हा पालखी सोहळा पुन्हा श्री क्षेत्र ओतूरकडे मार्गस्थ झाला.
अशा प्रकारचा आनंद घडवण्यासाठी या वारकरी संप्रदायाची शाळा धरून आपण सगळी मंडळी या ठिकाणी वर्षभर पुन्हा आषाढीची वाट पाहतात. इथं ठिकेकरवाडीमध्ये परतीच्या प्रवासामध्ये स्वागताचा बहुमान आपण या ग्रामस्थांना दिला आणि त्यांनी सुद्धा तितक्याच उत्स्फूर्तपणे आपलं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी दिसून येते आपल्याला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे. माऊली प्रत्यक्ष आपल्याला भेटली, पंढरी पांडुरंगाचं दर्शन झालं, अशा प्रकारची भावना आपली आहे. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अशा प्रकारे कल्याणकारी अशा प्रकारचा आपला जीवन प्रवास या ठिकाणी राहावा अशी मी पंढरी पांडुरंगाला या ठिकाणी प्रार्थना करतो. आम्हाला तुम्ही स्वागताला खरं तर स्थानिक ग्रामस्थांनी वाडीच्या उपस्थित राहायला सांगितलं होतं. वाटचालीमधून आपल्याला एवढ्यापासून निघायला थोडासा उशीर झाला, परंतु मला एक मिटिंग होती, ती आटोपून तुमच्या दर्शनाला आलं पाहिजे म्हणून बाकीचे कार्यक्रम बाजूला सारले. सगळ्यात महत्वाची मिटिंग आणि सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम कोणता असेल तर तुमच्या दर्शन हे आम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी झाले. सगळे कार्यक्रम बाजूला सारून त्या ठिकाणी यायचं भाग्य मिळालं. मोठ्या प्रेमपूर्वक, आदरपूर्वक मान सन्मान आपण बहुमान दिला. ग्रामस्थांनी सत्कार केला आणि दिंडीच्या वतीने सुद्धा सत्कार झाला. असंच समाजाची सेवा करायचं पाठबळ बाबाजी चैतन्यांकडनं आम्हाला मिळावं असं सद्बुद्धीचं पसायदान त्यांच्याकडे मागत असताना पुन्हा एकदा तुम्हाला या वाटचालीच्या आणि या अत्यंत चांगल्या पद्धतीने आनंददायी अशा प्रकारच्या सोहळ्याचा आज समारोप होतोय. पुढच्या वर्षीची वाट आपण पाहू आणि सगळेजण त्याच्यात आनंदाने सहभागी होऊ अशीच मी प्रार्थना या ठिकाणी करतो. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी परत जे.